मला ना नैवेद्याचे पदार्थ खूपच आवडतात. आपण करतो नेहमीच्या पद्धतीने, पण नैवेद्य दाखवल्यानंतर ती जी चव येते ना ती अप्रतिम असते. आज आपण तांदळाच्या पिठाचे कळीदार उकडीचे पांढरे शुभ्र modak बनवतोय. मी ज्योती, Jyoti's Kitchenमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे एक वाटी इतकं सुकं खोबरं घेतलं आहे. त्याच प्रमाणामध्ये एक वाटी चिरलेला गूळ घ्यायचा. खोबऱ्यामध्ये तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. हे modak आपण सुक्या खोबऱ्यापासून बनवत आहे. पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचं. मिक्स केलेलं गूळ आणि खोबरं टाकून घ्यायचं. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. खालीवर करून मिक्स करून घ्यायचंय. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे पाणी टाकायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. गुळाला छान असं पाणी सुटलं आहे. गूळ छान वितळायला लागला. त्यामध्ये लगेचच एक चमचा खसखस टाकायची आहे. मिक्स करून घ्यायची. गॅस आपण कमीच ठेवायचा आहे. मिश्रण छान मिक्स झालं आहे. गॅस आता बंद करूया. मिश्रण थंड होईपर्यंत तांदळाची आपण उकड काढूया. कढईमध्ये एक कप दूध टाकलं आहे. त्याच कपाने एक कप पाणी टाकायचं. एक चमचा साजूक तूप टाकायचं. मी छोटा चमचा टाकला आहे. अगदी चिमूटभर मीठ टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मीठ अवश्य टाका. पाण्याला छान उकळी आणायची. त्याच कपाने तांदळाचं पीठ टाकायचं आहे. दोन कप इतकं तांदळाचं पीठ टाकलं. चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. गिठोळ्या मोडत उकड आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. उकडीचे मोदक बनवण्यासाठी किराणा दुकानामध्ये तांदळाचं पीठ मिळून जातं. पीठ छान मिक्स करून झालं आहे. खालीवर करून घ्यायचं. अजिबात गिठोळ्या होऊ द्यायच्या नाही. तीन ते चार मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर चेक करूया. उकड छान फुलून आली आहे.
उकडीचा थोडासा गोळा घ्यायचा. हाताला अजिबात चिटकत नाहीये, म्हणजे उकड आपली छान झाली आहे. ही उकड आपल्याला अशीच दहा मिनिटं वाफवून घ्यायची आहे. गॅस आता बंद करायचा. दहा ते पंधरा मिनिटांनंतर उकड आपण ताटामध्ये काढून घेऊया. सर्व मी उकड ताटामध्ये काढून घेतली. एका वाटीने मी ही उकड छान अशी मळून घेणार आहे. वाटीने करायची म्हणजे पीठ छान मऊ होते. थोडं थोडं करत वाटीने मी उकड मळून घेते. सर्व उकड मी छान अशी वाटीने मळून घेतली. आता गोळा तयार करून घेतला आहे. हाताने आता मळून घ्यायची आहे. उकड आपली छान अशी तयार झाली. सारणही थंड झालं आहे. छोटासा गोळा घ्यायचा, हातावर छान मळून घ्यायचा आहे तो गोळा. पोळपाटावर थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं. लाटी आपल्याला लाटून घ्यायची आहे. कोणाकोणाची पारी जाड होते त्यामुळे मी ही लाटून दाखवत आहे. अशी पातळ अशी लाटून घ्यायची. मोदकाला पाऱ्या पाडून घेऊया. तिन्ही बोटाने अशा पाऱ्या पाडून घेतल्या आहे. त्यामध्ये आपण सारण टाकूया. अलगद अशी पारी धरून सारणमध्ये दाबून गोल गोल अशी फिरून घ्यायची पारी. वरचं टोक असं दाबून घ्यायचं. छान असा modak तयार झाला आहे.
मी इथे पाच modak तयार चाळणीमध्ये ठेवायचे आहे. कढईमध्ये मी आधीच पाणी ठेवलं होतं. चाळणीमध्ये modak ठेवायचे. मोदकावर केसरच्या काड्या लावून घ्यायच्या. एक झाकण ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिट modak छान वाफून घ्यायचे आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर modak छान वाफवले आहे, तयार झाले. गणपती बाप्पाला उकडीचे मोदक नैवेद्यासाठी तयार झाले आहे. अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.